Aawaz Maharashtracha.
शहरातील सुखवस्तू कुटुंबात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे प्रश्न समजून घेता यावे, विद्यार्थ्यांनी आपले सामाजिक भान जपण्याबरोबरच त्यांच्यामध्ये जाणीव निर्माण व्हावी यासाठी नवी मुंबईतील घणसोली येथील शेतकरी शिक्षण संस्थेच्या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी कोपरखैरणे गावातील श्री गणपती गणोबा मंदिरात 1 जून रोजी 16 जणांचा सामूहिक पद्धतीने आपला वाढदिवस साजरा केला. पाश्चात्य पद्धतीचा प्रभाव आपल्या संस्कृतीबरोबरच दैनंदिन जीवनात अगदी वाढदिवस साजरा करण्याच्या पद्धतीवरही पडला आहे. वाढदिवसाला औक्षण करण्याची पद्धत कायम राखून केक कापणे आणि मेणबत्ती फुंकून माजी विद्यार्थ्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना सुवासिनींनी औक्षण केले, तर काही माजी विद्यार्थ्यांनी आपल्या सुमधुर आवाजात हिंदी मराठी गाण्यांचा बहारदार कार्यक्रम सादर केला. त्यांना रसिक प्रेक्षक म्हणून उपस्थित असलेल्या माजी विद्यार्थ्यांनी तसेच त्यांच्या कुटुंबियांनी भरभरून दाद देत टाळ्यांचा गजर करीत आनंदाने वाढदिवस साजरा केला. आपल्या समाजातील विविध घटकांशी बांधिलकी असणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी केलेल्या सामूहिक वाढदिवसाच्या उपक्रमात सर्वच विद्यार्थ्यांनी हिरहिरीने सहभाग घेतला. 4 माजी विद्यार्थ्यांना सेवानिवृत्तीचे औचित्य साधून सन्मानित करण्यात आले, तर 16 जणांचा सामूहिक वाढदिवस साजरा करण्यात आला.
मेरी ओ मेरी ओ मेरी जननी, आओ ना तरसाओ ना, आओ ना तरसाओ ना.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे.
एहसान तेरा होगा मुझ पर, दिल चाहता है वो कहने दो मुझे, तुमसे मोहब्बत हो गई है मुझे, पलकों की छाँव में रहने दो, एहसान तेरा होगा मुझ पर.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साईबाबा.
मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, Navi Mumbai.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.